सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आयमा हाऊस अंबड एमआयडीसी भागातील पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मधील चोरी करून येण्याचा प्रयत्न करणाऱ्या इसमाला पोलिसांनी एमआयडीसी भागातून ताब्यात घेतलंय. आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड एमआयडीसी जवळील आयमा हाऊस येथे पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मशीनमधून चोरी करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, परंतु अंधाराचा फायदा घेऊन एका इसमाने तेथून पळ काढला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे व गोपनीय माहितीनुसार सदर चोरीचा प्रयत्न हा जाधव संकुल अंबड येथे राहणारा नितीन रामलाल पवार याने केला असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी तात्काळ याला घराच्या आवारातून ताब्यात घेतलं असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एम I D C Chunchale हद्दीमध्ये आयमा हाऊसजवळ पंजाब नॅशनल बँकेचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न झाला. माहिती प्राप्त होताच तात्काळ आपले पोलीस पथक तेथे गेले, परंतु पोलीस पथकाची चाहूल लागताच संबंधित एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणारा जो आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला आणि त्यानंतर पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर आहे यांनी आपल्याकडे तक्रार दिली आणि आपण रितसर गुन्हा नोंदवून घेतला. M I D C Chunchale police चौकीचे प्रभारी पी I Manohar Karande आणि त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल किरण सोनवणे यांना गोपनीय खबर मिळाली आणि त्या खबरेच्या आधारे त्यांनी हे एटीएम फोडण्याचे कृत्य करणारा जो आरोपी आहे नितीन रामलाल पवार, राहणार जाधव संकुल अंबड nashik, याला बारा तासाच्या आत याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास अंबड चुंचाळे एम I D C चौकी येथे चालू आहे.